पण आम्ही शेठ बनकर यांच्या ऑफिसमध्ये व्यापार क्षेत्रातलं नावाजलेलं नाव, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांना कायमस्वरूपी सहकार्य असणारे संतोषदादा बोरचटे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. त्यांना खास करून आज वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी वाणी साहेब असतील, डी व्ही शेठ नेरकर असतील, आपल्या मार्केट समितीचे सचिव भोंगळे साहेब असतील, त्याचप्रमाणे व्यापार क्षेत्रातील आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, आपले आधारस्तंभ व्या मार्केट कमिटीचे संचालक सारंगदादा घोलप असतील, या सर्वांचे मी संतोषदादाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. संतोषदादाबद्दल बोलत असताना प्रथम असं सांगावंसं वाटतं की अतिशय सहनशील, संयमी आणि मितभाषी असं हे यांचं नेतृत्व, वक्तृत्व किंवा त्यांचा स्वभाव म्हणावा लागेल. अतिशय व्यापाराच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना अतिशय तत्पर आणि सुंदर सेवा देणारे असे आपले आपला मित्र संतोषदादा आणि टोमॅटो मार्केटमधून टोमॅटो खरेदी करून उल्हासनगर असेल, कल्याण असेल, डोंबिवली असेल, ठाणा असेल या ठिकाणी अतिशय व्यवस्थितरित्या वितरित करून शेतकऱ्याला टोमॅटोचा चांगला भाव देण्याचं ते काम करीत असतात. त्यांना वाढदिवसाच्या निमित्ताने उत्तम आरोग्य लाभो, त्याचप्रमाणे उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या व्यापार क्षेत्रातील कार्य असेच उंच उंच गगनभरारी ह्यापुढे घेत राहावं अशी सर्वांच्या वतीने सदिच्छा व्यक्त करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख नव्हे तर कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
अहो बोला. नाही नाही
या पुढे या महाराज, या पुढे.
आहे ना, बोला.
महाराज
महाराज आहेत ना. नाही नाही महाराज या. अहो, आम्ही नेहमीच बोलतोय, तुम्ही बोला ना.
हो, मीटर वाढते बरं का.
हॅलो.
आज आपल्या
थोडक्यात बोलायचं, थोडक्यात बोला.
हा,
नारायणगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये संतोष शेठ बोरचटे यांचा या ठिकाणी आपण जन्मदिन अर्थात लौकिक अर्थानं वाढदिवस या ठिकाणी साजरा करत आहे. व्यापार क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांशी नाळ जोडलेले आणि सर्व व्यापारी बंधूंशी अतिशय प्रेमाचे स्नेहाचे ज्यांचे संबंध आहे, खऱ्या अर्थानं नाव त्यांचं संतोष आहे आणि खऱ्या नावाला साजेसच असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. असं म्हटलं जातं की माणसाच्या जीवनामध्ये जर आनंद आणि संतोष या दोन गोष्टींची जर परिपूर्णता त्या माणसाच्या जीवनामध्ये असेल तर आज या ठिकाणी आपण पाहतोय की माणूस ज्यावेळेस अपार कष्ट करतो, अपार व्याप करून जो व्यापार करतो त्याला व्यापार म्हणतात, कारण व्याप सहन करून जो पार होतो त्याला व्यापार म्हणतात. म्हणून या ठिकाणी मला असं एका क्षणाचा असा एक असा अमूल्य असा ठेवा या ठिकाणी असं जाणवतोय की त्यांच्या हातामध्ये पण सुवर्ण आहे, गळ्यामध्ये पण सोनं आहे. म्हणजे सोन्या माणसाचं मनही तितकंच प्रेमळ आहे.
त्याचं मन पण आणि मन पण सुवर्ण.
कारण या भारतभूमीचं वैशिष्ट्य असं आहे की जहा डाल डाल पर सोने की चिडिया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा. खऱ्या अर्थानं व्यापारामध्ये उत्तम व्यापार करून आपली अर्थार्जन करत असताना त्या अर्थार्जनाचं आपल्या अंगभूत असणारं सौंदर्य खुलवण्यासाठी जो माणूस आभूषण घातलं जातं, सोनं घातलं जातं, खऱ्या अर्थानं ते साजेसं कर्तृत्वाला सोनं त्यांच्या अंगावरती आहे. म्हणून मी त्या सोन्याचंही मोल ज्यांच्या कर्तृत्वानं वाढलं जातं, असं म्हटलं जातं की सोनं गळ्यात नसावं, सोनं माणसाच्या मनात असावं, मनातून गळ्यातून उतरावं, सोन्यासारखं माणसानं वागावं. असं सोन्यासारखं व्यक्तिमत्व या ठिकाणी आपल्याजवळ आहे. त्यांचा आणि माझा स्नेह जवळजवळ आठ दहा वर्षापासून आलेला आहे. साई साई प्रेरणा ट्रेडिंग कंपनीचे ते मालक आहेत आणि त्यांचे सहकारी आहेत आप्पासाहेब पन्हाळे आहेत, अनेक अशी मंडळी प्रेमाची मंडळी आहे. या ठिकाणी कैलास शेठ गुंजाळे मला वाटतं तेही त्यांचे म्हणजे सहकारी आहेत.
हॅलो.
आणि या व्यापारा क्षेत्रामध्ये मार्केटमध्ये आल्यानंतर समाधान एका गोष्टीचं वाटतं की सर्वजण व्यापारी एकमेकांना कोऑपरेट करतात आणि शेतकऱ्यांना सामावून घेतात. आपल्या मार्केट कमिटीची हीच खासियत आहे. वाणी साहेब, आप आपण या ठिकाणी आज उपस्थित आहात. मी सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये एक नंबरची जर व्यापार बाजारपेठ असेल तर ती नारायणगाव आहे. मी जवळजवळ वयाच्या तेविसाव्या वर्षापासून या परिसरामध्ये आम्ही टोमॅटो पिकवतो आणि दोन हजार मला वाटतं सहा सात पासून हा म्हणजे टोमॅटो मी आजपर्यंत या ठिकाणी घेऊन येत आहे.
चार चार पासून
त्यावेळेस आमचे परमस्नेही मित्र अमित शेठ बनकर असायचे, सर्व प्रेमाची मंडळी आहेत. डी बी नेरकर आहेत, भोर साहेब आहेत, सारंगभाऊ घोलप आहेत, ही अशी सगळी प्रेमाची मंडळी नेहमीच कॉपरेट शेतकऱ्यांना करतात. आणि मार्केट कमिटीची ही खास खासियत आहे की आपलं मार्केट कमिटी उज्ज्वल होण्याकरता व्यापाऱ्यांचा जेवढा मोलाचा सहयोग आहे त्यामध्ये अशी गुणी माणसं आहेत, म्हणून हा व्यापार उद्योग चालत असतो. कारण एका ठिकाणी म्हटलेलं की अपार व्याप सहन करावा लागतो आणि पार होऊन व्यापार करावा लागतो. म्हणजे ज्ञानेश्वर महाराज एका ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराज उद्योग आणि व्यापाराचं महत्त्व सांगत असताना उद्यमाचे मिशे समृद्धी जाता पैसे घर रिगे, म्हणजे समृद्धी केव्हा येते ज्यावेळेस तुमचा व्यापार सह सहकाऱ्यांबरोबर व्यवस्थित होतो, शेतकऱ्यांबरोबर सह व्यवस्थित होतो. त्या अर्थाने या ठिकाणी आपल्या मार्केट कमिटीचं नावलौकिक अशा गुणवंत व्यापाऱ्यांनी केलेलं आहे. म्हणजे सगळेच या ठिकाणी असणारे गुणवंत व्यापारी आहेत, शेतकरी आहेत, सर्वांना सामावून घेणारे आहेत. आणि आजची परिस्थिती आज पाहिलं मार्केटमध्ये की बाजार डाऊन झालेला आहे, तरी पण या व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांना सांभाळून घेतले. आणि आज या ठिकाणी मला असा आनंद वाटतोय की एका उद्योग व्यवसायामध्ये व्यापारामध्ये चांगलं काम करणाऱ्या माणसाच्या जीवनामध्ये एक आनंदाचा क्षण आपण साजरा करत असताना आनंद मिळवायचा असतो, प्रेम द्यायचं असते, अशीच नेहमी भूमिका असणारे आमचे परमस्नेही आदरणीय संतोष शेठ बोरचटे यांना या जन्मदिनाच्या लाख लाख शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटीचं जावो. लांबलेल्या माझ्या शुभेच्छा याच्यामध्ये तीळ मात्र एक प्रकारची खोट नाही, कारण माणूस एकदम क्लिअर, रॉयल आणि रिअलिटी जपणारी माणसं आहेत, म्हणून या ठिकाणी जास्त बोलावं वाटलं. आणि वाणी साहेब आपणही या ठिकाणी माझं रेकॉर्डिंग केलेलं आहे. खरोखर मी काही एवढा एवढा काही विद्वान नाही, परंतु एका चांगल्या माणसाविषयी बोलताना मनामधले जे भाव फुटतात ते या ठिकाणी व्यक्त केले. अशा गोड माणसाला लाख लाख शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझ्या लांबलेल्या मनात थांबवतो.
या सुरी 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 या या.
हो, संचालक दोन शब्द बोला सर.
नाही आता
बोला बोला बोला.
बोला बोला.
अहो
हो बोला, असं काय?
आज या ठिकाणी संतोष शेठ बोरचटे यांचा वाढदिवस साजरा होत आहे. त्या निमित्ताने आलेले सर्व व्यापारी, शेतकरी व मार्केट कमिटीचे सर्व घटक यांचं मी पहिल्यांदा सहर्ष स्वागत करतो. बाजार समितीचे उपसचिव गोंगडे साहेब पण इथं उपस्थित आहे. खरं पाहिलं तर वडिलांकडून समाजकार्याचा आणि व्यापाराचा ज्यांना वसा लाभला व त्यांनी तो चिरकाळ टिकून त्याच्यामध्ये अतिशय चांगलं नावलौकिक मिळवलं, अशा आज संतोष शेठ बोरचटे यांचा आज इथं वाढदिवस साजरा होतोय. त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर अतिशय शांत, संयमी, स्मितभाषी आणि कुणालाही दुखावणार नाही असं व्यक्तिमत्व, असं संतोष शेठचा उल्लेख केला तरी काय हरकत नाही. आणि कल्याण मार्केटमध्येही चांगला त्यांनी व्यापार व्यवसाय जमवलेला आहे. मुंबईसारख्या ठिकाणी जी मायानगरी म्हणतो आपण, की जिथं छोटे छोटे लोक जाऊन स्वप्न पूर्ण करतात, अशा ठिकाणी व्यापार करणं आणि एक आपल्यातला माणूस जाऊन, बहुजन समाजातला माणूस जाऊन जर तिथं व्यापार करून जर चांगलं नावलौकिक कमवत असेल तर आपला सर्वांना त्याचा अभिमान वाटला पाहिजे. त्याचप्रमाणे नारायणगाव मार्केटमध्ये त्यांचा अतिशय चांगल्या पद्धतीने व्यापार चालू आहे. अशा या संतोष शेठ बोरचटे यांना मी सर्व व्यापारी वर्गातर्फे, त्याचप्रमाणे मार्केट कमिटीतील सर्व घटकांतर्फे, त्याचप्रमाणे बाजार समितीचे सभापती संजयराव काळे साहेब, सर्व संचालक मंडळातर्फे मी त्यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो.
हे माग माग उभे राहा सगळे. हे इकडे ना माग सगळं. संदीप शेठ.
इथं जमलेल्या सर्व माझ्यावर प्रेम करणाऱ्या व्यापारी बांधवांनी, शेतकरी बांधवांनी आणि आमच्या बाजार समितीचे सचिव, उपसचिव घोंगडे साहेब, आमचे संचालक सारंग शेठ घोलप आणि सर्व व्यापारी बंधू, आमचे चेअरमन डी बी शेठ नेरकर, या सर्वांनी मला जे प्रेम दिलंय त्यांचा मी शतशत ऋणी आहे आणि आपला सर्वांचं प्रेम आणि आशीर्वाद मला सदैव लाभावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आज तुमचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना काय भेट?
जेवण देऊ म्हणा सगळ्यांना.
चांगले सगळे बाजार
शेतकऱ्यांना भेट देण्यात व्यापारी मोठे नाही आहेत, त्यांच्या जीवावर व्यापार आमचा आहे, आम्ही त्यांच्या जीवावर मोठे.
टोमॅटोला अधिकाधिक बाजार मिळो.
बाजार तर मिळावेच हीच शुभेच्छा आहे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
चला घ्या केक कापायला घ्या. नाही नाही नाही, तुम्ही नाही नाही मी आपलं नाही. तुम्ही नाही नाही नाही.
लावा, लावा, चला, लावा, लावा.
अरे वा वा वा.
तुमच्या जीव आहे त्यांचा.
या.
आम्ही शेठ हात लावा.
आम्ही शेठ कापा.
हा, आम्ही शेठ कापा.
आम्ही शेठ केक कापा. संदीप जाधवला कापू का?
झालं की. Thank you.
याच्यातून मकरंद असताना आतापर्यंत मकरंद प्रकारची गोळी चालू नाही यांना.
याच्यातून
नाही, काय केलं बरं? नाही तर काय केलं बरं, डोके दुखी राहते.
पूर्ण थोडं खाली मारायचं चान्स भेटून ते मारायलाच पाहिजे.
कर्तव्य आहे.
ए, चल, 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 चल.
चला चला घ्या पटापट.
भाऊ का हो? बाहेर जायचं का? आपण या. गडबडीत काय साथ देणारे माणसं
अरे दोघांनी सगळं हात लावलं.
त्यांना देता देता सर्वांना पण खा.
केकही त्याच्यासारखा आणलाय.
अरे हे दिसलं पाहिजे हो. हो आणि
लड्डू काय घालला?
दिले मगाशी त्यांना.
मी चिरीच खातोय रोज.
मला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
हे काही तुम्ही स्ट्रॉबेरी आणले बाबा बर्थडे बॉय लय आवडत का तुला? स्ट्रॉबेरी आवडत?
एक फोटो घ्या आमच्या दोघाचा. बालूशेठ पुढं बघा.
हे विशाल ना फोटो काढतो इथं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.